पण आता सोडू लावरीला. या, खाली कर. साईज एकदम मोठी मोठी आहे. पायाखाली पाय दिलास, पाय थाच राहू दे, थाच राहू दे. चौथा पण आमच्या डुगूने पकडलेला आहे. आणि सोला का डोला.
भरले पिशवी.
तुला वाटला अच्छा गाव.
चावला का?
आणि नववा पण भेटलेला आहे आपल्या आकाशला.
धरले बघ त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन धुमाल तुमचं स्वागत करतो. तर आज छोटासा प्लॅन केला आहे. आपला मित्र आकाश आणि आपला भाऊ मयूर आला आहे. तो बोलतो, दादा आपण मुठे पकडायला जाऊ. तर चला जाऊन बघू. पाऊस तर नाही आहे, पण मुठे भेटतात का नाही भेटतात आणि जाऊन बघू आपण. जर मुठे भेटले तरच व्हिडिओ टाकीन, नाही तर व्हिडिओ टाकणार नाही. तर चला भेटू डायरेक्ट, मुठे पकडायला जाऊ तिथेच. तर आमची बोनी झालेली आहे आणि आमच्या पायाखाली पकड मयूर आता पुढे दाखवतो. बोनीचा मुठे पहिलाच दणके भेटलेला आहे. एकच भेटले पण काम पीठ जास्त नाही भेटलं, सोडून देऊ आपण त्याला. तर आपण भेटलेलं आहे आपल्याला
बिले घाले.
आणि पकडू आपण त्याला वन साईड डायरेक्ट. दोनच भेटल्या.
दुसरी बोणी.
आणि विषय असं झाले का पाऊस नाही अजिबात, त्याच्यामुळं मुठे काही दिसत नाही. हे दोन मुठे आणले ना जोरला एक आणि हे एक दोन. तर जास्ती मुठे भेटलं तरच आम्ही व्हिडिओ टाकू, नाही तर आम्ही व्हिडिओ टाकणार नाही. दिसलेलं आहे, त्याचा कार्यक्रम करू आता आपण. आणि जो पण आहे जवळून तिन्हीच्या तिन्ही भेटल्यान, तिन्ही पण रास मोठले आहे. रास म्हणजे मोठी साईज आहे डायरेक्ट. तीनच भेटल्या पण तिन्ही एकदम बिग साईज. चौथा पण आमच्या डुगूने पकडलेला आहे आणि आकाश शेटने उचलले त्याला. दाखव आकाश किती मोठं आहे.
इकडे मग पाचवा.
ह्यो एक दणक्या आकाशला भेटले आणि पाचवा आमच्या मयूर शेटला भेटले. दाखव मयूर, पाचवा. चला फायनली आपलं भाजीचं काम झालेलं आहे.
म्हणजे हे मोबाईल धर, मोबाईल धर, मोबाईल धर आता.
आमच्या पोरे भाजीचं काम केले, पाच तर भेटले. एक एक खाल्ला तरी आमची भाजी होईल. चला सीझनची सुरुवात झालेली आहे. भरपूर भेटलं असतं पण अजिबात पाऊस नाही, त्याच्यामुळं आता काय एक दोन एक दोन भेटतील, त्याच्यामध्ये समाधान. सहावा पण भेटलेला आहे, पायाखाली दाबलेला दादा कचकी.
आणि सहा. आता आमची भाजी वल नक्की, बाकी माहीत नाही काही. पाऊस अजिबात नाही. पाऊस असं मजबूत डायरेक्ट पिशवीच भरली असते आपली. आता पाऊस नाही तरी पण 2 दिवस अवकाळी पाऊस पडलेला, त्याच्यामध्येच मुठे भेटले ना आपल्याला. मे महिन्यामध्ये अजूनपर्यंत आम्ही कधीच मुठे नाही खाल्लं. आता पहिल्यांदा असेल का आम्ही मे महिन्यामध्ये मुठे खाऊ. चला बघू आता 7 भेटल्यान. रस्सा तर खाणारच आहेत आम्ही त्याचा, पण त्याच्यापेक्षा जास्ती काय खायला भेटतं का बघू. आणि आता भाई भेटले 7वा काम 25, बघू शकता 7 भेटलं. पाऊस नाही तरी पण, म्हणजे बघा पाऊस असता तर आम्ही काम 25 केला असता. बघू आता 7 झाल्या, अर्धा डझनला एक जास्त झाले, त्याच्यापेक्षा जास्त होतं का बघू. एक दिसलेला आहे 8वा, साईज थोडी छोटी आहे पण त्याचा पण आता आपण काय सोडणार नाहीत. छोटी तर छोटी, एवढी पण छोटी नाही पण भेटलेत त्यांच्यापेक्षा छोटीच आहे. चला गेम ऑन. आणि 9वा पण भेटलेला आहे आपल्या आकाशला.
धरले बघ त्यांनी. धरून ठेवले थोडी पण नाही.
आणि त्यांनी बघा काठी पण पकडलेली आहे आपली ननकी. आता जरा जीवान जीव आले आमच्या सगळ्यांना फांगरा वाटायला येईल पोरा बोलताना. आणि यो पण आले मुठे पकडायला, पण यो मधीच यांनी घालवायला घेतल्या मुठे आमचे, आमच्या आधीच जातं पकडायला.
नको गेले.
चलो
पाहिजे.
असा शेता शेतान बांधा बांधा हो बघू. यो बघ डुग्गूने अजून एक धरलेला आहे, डायरेक्ट लाईव्ह शो.
बघ याने धरलेलं डुगूनी.
डुग्गूचा धावा मुठ्या, त्याला उद्या रस्सा खायला भेटेल. डुग्गू रस्सा खाशील का डुग्गू?
ए
तो बघ त्याला आखी पिशवीच पाहिजे, रस्सा विस्सा नको. आकाश शेटनी पकडले. घाबरतं का रे तू?
कोण? हो.
मोठे बकऱ्याला घाबरतं,
मारला काय?
यांना चांगली ट्रेनिंग द्यायला लागेल. चला असं बांध बांध गवसतो, बघू आता काय होतं का. तर बॅटरीच्या उजेराव पोरांना अजून एक दिसले. 11, 11वा दादा, 11वा काम आहे आपलं. ह्यो 11वा मोठे आहे.
खेकडे उपटा घालतात इकडे.
आता अर्धा डझन तर जास्ती झाली, आता एक डझन करून जायला लागेल आपल्याला काम. चला ए गावस रे पटापट. हे बघ यांनी खेकडे धरायला घेतले. बरं मात्र बॅटरी
परत चावल.
याला पण शिकवायला घेतले आम्ही.
काय ना मारली एक मोठी.
हे बघ प्रॅक्टिसमध्ये माणूस, प्रॅक्टिसमध्ये आहे. पुढच्या वर्षी मला वाटतं घरी आणून देईल मोठे हो. हा पुढच्या वर्षी घरी आणून देईल मोठे हो.
ए सोड. रे सोड.
चल रे डुगू, चल. हे 12वा. आता डझन पुरा झालेलं आहे आणि घरी जायला काय हरकत नाही आपल्याला. एक तरी पण गेला मयूर जवळच्या इथं कुठं खाली.
दोन होते, एकी जागी उभं होते.
दोन भेटलेलं मयूर बोलतं.
एक पळाला.
चला, 12 भेटलं.
नवी इथंच होता वरती दोन, एक पांघरवा
हे बघ. असं बिल आहे बघा.
ताजे ताजे दोरी होती काय?
हे खाली चालले भाई. कसं वाघ आणलं ना वाघ.
ह्यो बघ.
आणि लाईव्ह वाघ बघा, लाईव्ह डायरेक्ट स्टॅच्यू होतो भाई. हम्म? तुला वाटला आईच्या गाव.
चावला का?
नाही,
सोड सोड.
वाचलो मी. धरला मयूरनीच. 13वा, 13वा दाखव मयूर, वरती दाखव.
मोबाईल
13वा आहे. चला,
फोकस काही नाही होत.
13 मुठे. आजची आपली व्हिडिओ सक्सेसफुल होणार. आता ही व्हिडिओ टाकेन मी. 13 भेटलं म्हणजे आमची भाजी झाली आणि भाजीची व्हिडिओ यायलाच पाहिजे. 15 भेटलं, 15.
कुठे आहे हो? पिशवी पिशवी इथं.
आणि यो 16वा. हे बघ, कलयुगातला मुठे आहे. पिशवी घेऊन चालले दादा. थांबा दादा, कार्यक्रम करू द्या. यो बघा, धरले 16 आणि 16 का डोला.
बरोबर भरले पिशवी.
तर पिशवीमध्ये काहीतरी दिसायला लागले, वजन लागायला लागले. चला.
लय कुठे भेटले इकडं?
हां, आणि यो दादा हे 17वा.
लय भेटले मग.
17 म्हणजे खतरा, म्हणून आम्ही 17 काही घरी नेणार नाही. आधी आलो 6, 6मध्ये भाजी, मग झालं एक डझन करू, 12मध्ये भाजी. आता 17 झालं, 17 म्हणजे खतरा. आता 17 नाही भाजन, पोरांना अजून जास्ती भाजन. तर बघू आता. चल डुगू, आपण आलो तो मुठे ना, आपल्याला 16 17 मुठे भेटलेले आहेत. आणि मुठे आलो तर तिथं आपल्याला लावरी दिसली आणि ती पकडली आपण. पण तिची छोटी छोटी पिल्ले आहेत तिथं. आता ती गावतामध्ये त्यामुळे दाखवत नाही, तर तिला आपण सोडून देऊ. तिचा काम 25 केला असतं, पिली नसती तर, पण आता सोडू आपण तिला. चला या खाली कर. तर सोडलेली आहे आपण तिला. तर आता ती जाईल तिच्या पिल्लांना शोधत. दिसत तर का नाही माहीत नाही, पण ती जाईल बिचारी तिच्या पिल्लांना शोधत. सोडली आपण तिला. आता पिल्ली नसती ना जोडीला, तर हे दोन त्यांच्या भांगरे झाले असते तर लावरी अशा. तर चला. आणि नाही अजून या तिसऱ्याला दिसली नाही ती. यो बिन पिली बिली पण खाल. हे बघा कसं काम प्रॅक्टिसमध्ये. हे बघ, खेकऱ्या धरायला घेतल्या, नंतर मोठे धरायला शिकवतो त्याला मी. ही बघ मारली. चला त्याला प्रॅक्टिस करू दे. आपण 17चा खतरा टालवायची आपल्याला आणि मोठे बकराचे आहे. चला फिरत फिरत आलेलो आणि जी आपण लावरी सोडलेली ती तिच्या पिल्लांना घेऊन इथं बसले. पिल्ला तिला हलवू लागलं तर आपण थोडीशी. हे बघा. आणि हा तिचं इथं छोटासा पिल्ला आहे आणि इथं ती आहे. तर चला जाऊ दे त्यांना.
तुला कुठे
हे बघा, पिल्ला इथे सोबत आहे. इथे लावरी आपण सोडलेली ती परत दिसली आपल्याला. अजून एक होता पण त्याचं काम पच्ची झालं काय मला समज नाही. ठीक आहे, सोडलेली आहे.
मेला होता तो.
अशी आम्ही सोडली नसती तिला, पण आता पिल्ला आहे तिच्यासोबत म्हणून सोडली आम्ही तिला.
बंद कर, बंद कर.
चला,
नाही पकात नाही.
18 भेटलेला आणि तो गेला आता. आणि 18 धरल्याशिवाय पोरावाला तर घरी नाही जातो. आता 18चा खरा कारण 18 17 म्हणजे खतरा बोलता नाही, पण असा विषय यांचा का सहा सहा मुठे यांच्या वाटेला येतील म्हणून हे 18 मुठ्या गावसाला घेतले. चला बघू आता नशिबान आहे का 18, का एकाला एक मुठ्या कमी घ्यायला लागतं. चल डुगू. यो भैयानी आख्या खेकऱ्यात मारीत घेतलं.
आल्याने मुठ्यात मारलो.
कोणी?
मुठ्यात पाहिजे पाहिजे 18.
ठीक आहे. यो बा, यो 18
घ्यायचा का?
18 18 म्हणजे 18च. काय करायचं नकोच.
हां, पाणी मारला लागलं.
18 आमच्या मयूरने दिला पाय, म्हणून आता तू भावा. आणि फायनली हा 19 आहे, पण 18 आपण टाकून दिला. आमच्या मयूरने दिला पाय त्याच्यावर, तो काही पकडायला भेटला नाही. आणि हा आहे 18. 18 म्हणजे 18च. साईज जरा बाकी भेटल्या त्यांच्यापेक्षा हलकी छोटी आहे, पण आता 17चा खतरा नव्हता करायचा, 18 पाहिजे होता. हे 18 आपले आजच्या 18. आता भूक लागली तर यालाच खायला लागेल आम्हाला. चला 18 भेटले तर आता घरी जाऊ शकतो आम्ही. फायनली हम घर जा सकते भाई. नाही बा 19. आकाश पायाखाली पाय दिलास, पाय थाच राहू दे, थाच राहू दे. हे बघ 19 19. चला कोणाला राग नको याला म्हणा, बारीक भेटला म्हणून परत मोठी साईज. साईज एकदम खतरनाक भेटले. आणि मे महिन्यातलं आमचं पहिल्यांदा मोठे असतील हे. चरे डुगू.
Now let's go.
हे बघ. यांनी रस्त्याने किती खेकऱ्या मारल्या त्या हिशोबत नाही. प्रॅक्टिस करायला घेतात आता, प्रॅक्टिसला येऊ खेकरे आणील आम्हाला धरून का मोठे आणील काही समज नाही. ए चल राहू दे, चल चल चल.
ऐकणार नाही.
आणि दादा 20. आता घरी चाललेलो पण चालतं चालतं आता दिसायला लागलं. 20 पुरं झाले. आणि आता दादा टाकतात थैली नाही बा, असं वरती धरताना आपली लाकडं याची कापडी थैली आहे. आता जास्ती भेटायचं असतं आम्ही बालदी घेऊन आलो असतो, पण आता आम्हाला माहिती आहे थोडंच भेटेल, कारण का पाऊस नाही आहे. पाऊस असल्यावर मजबूत भेटतात.
हे पिशवी वर मावा.
चला अजून एक 21वा.
जीवन काही नाही
आणि 21, थोडी छोटी साईज आहे
आहे मोठा पांघरा कचरा
पण ठीक आहे. आता आता बोलतो पिशवी धरू का मोठ्या टाकू, आता बघ कसा काय तू. <laughs>
चोरावं सगळे
21. आता घरी जाता आता दिसायला लागलं, आधी 17 गोष्टी होतो.
हा
हे बघ असं पडताना आमच्या पोरांजवळचे मोठे आणि मग असं धरायला लागतो हातात, कचकार खूप.
किती घेतले?
21.
21 जीव घ्यायचा नाही, दोन सोरलं
हे बघ 21 मोठे जगवलं, <laughs> या 21 मोठे धरले आणि 2 लावऱ्या सोरले आम्ही.
डायरेक्ट तो मारला
चला आता काय मला वाटतं एक खाल्लेली परवडली असती, यांना एवढं मारत होते.
आला.
चला आता वाटचाल.
ते चिखल आहे का चिखल
हे इथं समोरच आपला घर आहे आणि आपण इथे आहेत.
काम
घराच्या जवळच काम 25 आहे आपला. आता आपल्या नवीन घरामुळं आपल्याला काय जास्ती लांब जायला नाही लागत मोठ्या विट्यांना. पण हे आता मुंबई बर्दनी जरा अडथळा घातले आम्हाला.
इकडे ना
यो याचं शॉर्टकट, ही आमची लॉंग कट. चला इथं आपली घर आहे आपला इथं, आणि आपण इथं खालीच गेलेलो मोठे पकडायला. घरापासून एकदम 2 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावर काम 25. आता पाणी भरायला लागला ना, एक दिवस पाऊस पडू दे असा या टायमाला, गवत जास्त व्हायच्या आधी. मग डायरेक्ट मुठ्यांचा काय पाऊस दाखवतो पाऊस. आता 21 वर समाधान मानलं आम्ही आणि आलो घरी.
22 हो.
21 का 22?
22 हो.
कसं काय 22?
तू बारका धरला नाही का तो? एक मिळाला तो. हा
मोठा मिळाला तो धरून 22.
मेला नाही का?
21 इथं आपलं घर
आणले आपण 21 आणले.
आणि ही आमची वारू, ही डुग्गी.
बघू आपण
डन. फायनली घरी आलेले. तर घरातली शिवाय आता काय करता माहीत नाही आम्हाला, पण चला
घरात घेतली का?
घरात घेतील का नाही माहीत नाही आम्हाला, पण आलो तो मोठ्या ना बाबा.
म्हणजे एखादा
पाऊस अजिबात नव्हता, अजिबात म्हणजे आज पूर्ण दिवस पडलाच नाही आणि 2च दिवस पाऊस पडलेला, तरी पण आपल्याला मोठे भेटले. 21 22 भेटलेलं, एक म्याला. चला आणि आपण आला होता घरी.
त्याला आम्ही मध्ये
आमची गँग कोणतरी जागी इथं गपचूप दाखवतो आता खाली वतून किती भेटल्या.
इथे इथे
यो यो फुकाट खालाय. हा
इथे का या ना मग या सरसंचे काय
आता मयूरने घेतल्या मोठे बादलीमध्ये वताला. आता दाखवतो तुम्हाला किती आहेत आपल्याकडे मोठे. हे डुग्गू मस्ती करतं, तो घेऊन पलाच्या आधी मी दाखवतो तुम्हाला.
बादलीमध्ये 21 21 बोले तो आता काम 25 तर नाही बोलणार, तरी पण काम 25. 21 मोठे ते पण साईज एकदम मोठी मोठी आहे. दोनच छोटं भेटले आणि बाकी एकदम दणके आहे. चला आता ठेवू झाकण लावून, थोडासा पाणी टाकून. यांची दोघांची झाली मस्ती. चला हे द्या आपण ठेवून आणि जाऊ आता झोपाला.
सोडला मग गावात खायला लागला.
इकडे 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 इकडे. बघुली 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 बघुली. थोडं बिस्किट आणा पा.
गाणी तरी कोणता येऊ?
अरे किती मोठे धरलं गो, किती मोठे धरलं? आमचे आजोबा मोठ्या वाघाला आले आमचा आजोस. <laughs> तर फायनली मोठे पकडून झालेलं ना आपलं. आणि उद्या सकाळी आपण ब्लॉग टाकू. पाऊस वगैरे काहीच नव्हता तरी पण आपल्याला 21 मोठे भेटलं, 22 भेटलेले, एक मारला मयूरने आपल्या, ते 21 मोठे भेटलं. असं पाऊस नसल्या मोठे भेटतच नाही, पण भेटलं आपल्या नशिबान होतं ते. तर चला गुड नाईट, बाय बाय, आणि बघा आपला व्हिडिओ.